घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
बामणी पारे, तालुका खानापूर येथील उदगिरी साखर कारखान्याच्या सन 2023-24 या 11व्या गळीत हंगामाची सांगता गव्हाण पूजा करून करण्यात आली. यावेळी कारखान्याचे पूर्णवेळ संचालक उत्तम पाटील म्हणाले की, कारखान्याचे संस्थापक डॉक्टर शिवाजीराव कदम व कारखान्याचे चेअरमन माननीय डॉक्टर राहुल कदम यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याची उत्तरोत्तर प्रगती सुरू आहे. या हंगामामध्ये गळीतास येणाऱ्या ऊसास एक रकमी FRP प्रमाणे पेमेंट अदा करीत आहोत. हंगामाचा आढावा घेताना पूर्णवेळ संचालक यांनी हंगाम 2023-24 मध्ये 141 दिवसामध्ये 6,37,816 टन ऊसाचे गाळप केले असल्याचे सांगितले. याप्रसंगी जास्तीत जास्त ऊस तोडणी वाहतूक करणारे कंत्राटदार तसेच हंगामी कामे करणारे कंत्राटदार यांचे सत्कार कारखान्याचे मार्गदर्शक मोहनराव कदम व डॉक्टर शिवाजीराव कदम यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचप्रमाणे राष्ट्रीय सुरक्षितता सप्ताहानिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांमधील विजेत्या कर्मचाऱ्यांचेही सत्कार करण्यात आले. कारखान्याचे संस्थापक डॉक्टर शिवाजीराव कदम यांनी हा गळीत हंगाम पार पाडण्याकरिता ऊस पुरवठादार शेतकऱ्यांनी त्यांचा ऊस गळीतासाठी उदगिरी कारखान्याकडे पाठवल्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार मानले. शेतकऱ्यांनी ज्या विश्वासाने ऊस गळीतास पाठवला त्याच विश्वासाने त्यांचे ऊसाचे वेळेत पेमेंट केले जाईल असेही त्यांनी सांगितले. यावर्षी कमी पाऊस झाल्यामुळे ऊसाची कमी उपलब्धता असतानाही 6 लाखाचे वर गळीत झाल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. या हंगामासाठी ऊस तोडणी मजूर कमी उपलब्ध झालेले आहेत, त्यामुळे पुढील हंगामासाठी ऊस तोडणी यंत्रणेवर भर देण्याबाबत त्यांनी सूचना केल्या. कारखान्याचा हंगाम यशस्वी करण्यासाठी ऊस तोडणी वाहतूक कंत्राटदार मजूर यांनी मोलाचे सहकार्य केले आहे. शेतकऱ्यांचे जसे पेमेंट वेळेत केले जाते तसेच तोडणी वाहतूक यंत्रणेचेही संपूर्ण पेमेंट वेळेत केले जाईल असा विश्वास व्यक्त केला व पुढील हंगामासाठीही सहकार्य करावे असे आवाहन केले. यावेळी कार्यक्रमासाठी जयसिंगराव कदम, आबासाहेब चव्हाण, जे के बापू जाधव, मधुनाना भोसले, विट्याचे सुरेश पाटील, पुण्याचे मुकुंद बोधनकर, शास्त्रज्ञ गोकरे, बामणीचे सरपंच आनंदराव शेळके, उपसरपंच अभिजित शिंदे, भरत लेंगरे, महावीर शिंदे, कारखान्याचे अधिकारी, कर्मचारी तसेच ऊस तोडणी वाहतूक कंत्राटदार तसेच हंगामी कंत्राटदार व मजूर आणि हितचिंतक उपस्थित होते. कारखान्याचे संचालक प्रल्हाद पाटील यांनी आभार मानले तर सूत्रसंचालन प्रशासकीय अधिकारी बशीर संदे यांनी केले. लक्ष्मण पाटील, 7 star news, Vita.